मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना सोबत येण्याची थेट ऑफर दिली आहे. तुम्हाला आमच्याकडे येण्याचा स्कोप आहे, यावर विचार करा. दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला विरोधी बाकावर येण्याचा स्कोप नाही, असं म्हणत थेट फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना सोबत येण्याची खुली ऑफर दिली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही, एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही, अ, या ठिकाणी उरलेला नाही.
तर या गोष्टी खेळीमेळीनं झाल्यात आणि त्या खेळीमेळीनंच घ्यायला पाहिजेत, असं ठाकरे म्हणाले.
दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाणं शक्य नाही, पण तुम्हाला इथे येण्याचा स्कोप आहे.
ठीक आहे, मग काय
नाही आहे का? ऑफर दिली आहे, तुम्ही स्वीकारता का ती ऑफर?
त्यांना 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 माहिती नाही, तो नुसता बाकाचा नाही, प्रसंग बडा बाका आहे <laughs> म्हणा. तर या गोष्टी थोड्या खेळीमेळीने झाल्यात आणि त्या खेळीमेळीनेच घ्यायला पाहिजेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.